नमस्कार, मी पलवी सेनगावकर. आपण पाहत आहात सण माय मराठी न्यूज लाईव्ह. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आपण पाहू शकता की आरोपीचे नाव पंडितसिंग धरमसिंग जुन्नी उर्फ राहुल बादल बंजारा, परळी, जिल्हा बीड, एच एम इंदिरा कॉलनी, भादरलाड, ता राणी, जिल्हा पाली, राज्य राजस्थान. श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड यांनी ऑपरेशन फ्लश आउट अंतर्गत माली गुन्ह्यातील आरोपितांची माहिती काढून कायदेशीर कार्यवाही करणे बाबत श्री उदय खंडेराय, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हा शाखा नांदेड यांना आदेशित केले होते. त्यावरून पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हा शाखा नांदेड यांनी सहा पोलीस निरीक्षक आर व्ही वाहुळे व त्यांचे पथकातील अंमलदार यांना वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे कार्यवाही करण्याचे आदेशित केले होते. त्यावरून दिनांक सत्तावीस शून्य तीन दोन हजार पंचवीस रोजी सहा पोलीस निरीक्षक आर व्ही, जिल्हा पाली, राजस्थान हा सदर कुख्यात आरोपी पंडितसिंग धरमसिंग जुन्नी उर्फ राहुल बादल बंजारा याचेवर वेगवेगळ्या राज्यात माली गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी यास दिनांक पंधरा शून्य चार दोन हजार दहा रोजी बीड जिल्हा कारागृह येथून परभणी जिल्हा कारागृह येथे वर्ग करण्यासाठी घेऊन जात असताना तो जिल्हा बीड पोलिसांच्या ताब्यातून पळून गेला होता. सदर प्रकरणी पोलीस स्टेशन कोतवाली, जिल्हा परभणी येथे गु र न त्र्याहत्तर छे दोन हजार दहा कलम दोन लाख तेवीस हजार दोनशे चोवीस भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुमारे पंधरा वर्षापासून फरार असलेला कुख्यात आरोपी पंडितसिंग धरमसिंग जुन्नी उर्फ राहुल बादल चंजारा यास सहा पोलीस निरीक्षक आर व्ही वाहुळे व त्यांचे पथकातील अंमलदार यांनी पकडून पोलीस स्टेशन कोतवाली, जिल्हा परभणी यांचे ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी करणारे अधिकारी व अंमलदार यांचे माननीय पोलीस अधीक्षक साहेब नांदेड यांनी कौतुक केले आहे. अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आताच आपल्या सण माय मराठी न्यूज चॅनलला आताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.